लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. लग्न प्रत्येकासाठी खूप खास असतं. आपल्या आयुष्याचा जोडीदार आता पुढील वाटचालीत कायम आपल्यासोबत असण्याची भावनाच काही वेगळी असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांच्या लक्षात राहतात. त्यात आजकाल लग्नात खास डान्स परफॉर्मन्स करणं ही अगदी सामान्य बाब झालेली आहे. आपल्या जोडीदारासाठी या खास दिवशी डान्स करीत वधूवर आपला आनंद द्विगुणित करत असतात. सोशल मीडियावरती अनेकदा लग्न सोहळ्यातील अशा डान्स व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सध्या नवरीचा असाच एक डान्स परफॉर्मन्स सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. पण या डान्समुळे नवऱ्याला राग आलाय. नेमकं पुढं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियावरती viral असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लग्न सोहळा पार पडतोय. वर आणि वधू स्टेजवर उभे असताना अचानक वधू डान्स करू लागले. आपल्या लग्नाचा आनंद साजरा करीत ती स्टेजवरच डान्स करीत व्यक्त होते. पण हे काही नवरदेवाला पटलेलं दिसत नाही. ती डान्स करताना नवरदेव तिच्याकडे रागानं बघतो. तो मान खाली घालूनच स्टेजवर वावरत असतो. इतक्यात नवरीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती डान्स करणं थांबवते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मेम्स बी के एस या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सावधान, वधूला स्टेजवर नाचताना पाहून वराला राग आला असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेले आहे. आतापर्यंत हा व्हिडिओ सात मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. तर सोशल मीडियावरती हा व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, तिला नाचू द्या, ती तिच्या लग्नाचा आनंद घेत आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, अशा मुलाशी लग्न होण्यापेक्षा नाही झालेलंच बरं. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, ती किती आनंदी होती, काही सेकंदातच तिच्या चेहऱ्यावरचं हसू घालवलं यानं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही देखील आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.